रामायण घडायचं कारणच नव्हतं ना. रामायण जे घडलंय ते सीतेमुळं घडलंय. मला वाटतंय महाभारतही तिच्यामुळंच घडलंय. द्रौपदी महाराज, मोठ्या माणसानं जरा सांभाळलं पाहिजे आपलं जीवन, आपलं बोलणं. वाटण्या करून दिल्या. महाभारतात जाऊ आपण थोडेसे. कौरव पांडवाचं जुळं ना, म्हणून शहाणे शहाणे व्यास महर्षी, द्वारकेचे राजा भगवान श्रीकृष्ण एकत्र जमले, नारद मुनी. अशा भांडणापेक्षा, तक्रारीपेक्षा, कारण भीमाला एकदा विष दिलं, त्यालाही तलावात बुडवलं, त्या लक्षाग्रहात लक्षाग्रहात पांडव जाळण्याचा प्रयत्न केला. हे तुम्हाला माहित आहे ना, तुम्ही साक्षीदारच आहेत ना सगळे. आणि अशा तक्रारी वाढू नये म्हणून काय केलं, हस्तिनापूरचं राज्य दुर्योधनाकडे ठेवलं आणि एक राज्याचा भाग तोडून दिला. हा, त्या अरण्य होतं ते, तिथे मयसभा निर्माण केली पांडवांनी. एक राज्य तोडून दिलं आणि मयसभा विश्वकर्मा नावाचा स्वर्गातला सुतार इतकी दिव्य मयसभा केली तिथं. आ हा हा, काहीच कळत नव्हतं त्या मयसभेत नवीन माणसाला. अशी मयसभा होती. इंद्राचा स्वर्ग फिका त्याच्या पुढं. चांगल्या प्रकारचं घर बांधलं म्हणून धर्मराजानं, अहो भाऊ भाऊ म्हणल्यावर एकमेकाला मातीन चिखल तुटल कसा, आमंत्रण दिलं की आमचं घर पाहायला या. दुर्योधन, दुःशासन, कर्ण, शकुनी शंभर भाऊ घेऊन हे दुर्योधन राजा घर पाहायला गेला, ते मयसभा पाहायला गेला. पण त्याला जमलं नाही बिचाऱ्याला, कळलं नाही काय झालं. त्या मयसभेची रचना रचनाच विचित्र होती. जो दरवाजा दिसायचा आहे तो हौद असायचा, आणि जो पाण्याचा हौद असायचा तो दरवाजा असायचा. दिसायचा हौद असायचा दरवाजा. जरा दुर्योधनाचं चुकलं, ते जसं गेलं धड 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 गेलं, असं त्याला वाटलं अं, हा दरवाजा आहे म्हणून असा दरवाजा जे लोटायला गेलं ते हौदात पडलं. चुकत मोठ्या माणसाचं चुकतंय, लक्षात नाही आलं त्याच्या. पुढे त्याला वाटलं पाण्याचा हौद म्हणून भिलं ते, आणि असे वस्त्र सावरले, ते धडकन दरवाजा लागला. दोन वेळेला फजिती झाली. मग तुम्ही सांगा, फजिती जरी झाली तर नात्यानं तो धीर होता, मालकाचा भाऊ होता, चुलत का असताना पण होताच ना, भावकीचा माणूस होता ना. मग बाई माणसाचं ही ही करायचं काय काम आहे तुम्हीच सांगा. हसल्या बाई साहेब, द्रौपदीला हसू आलं. नुसती हसली नाही, हसून बोलली, पण खोसून बोलली, ते लागलं या वाघाला. काही एवढ्या मोठी लढाई महाभारतातली होण्याचं कारण नव्हतं, पण द्रौपदी म्हणली, धर्मराजा, धर्मराजाजवळ बसलेली होती, राजा मला वाटलं बापच आंधळा आहे, पुढं काहीच नाही म्हणली, म्हणायचं कामच नव्हतं.
कळलं दुर्योधनाला की मला वाटलं बापच आंधळा आहे, मुलगाही आंधळाच आहे. सन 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 मस्तक तापलं की एक दिवस हिला भर सभेत उघड केल्याशिवाय राहणार नाही. तिथून पुढं महाराज सुरुवात झाली तक्रारीची. म्हणजे भानगड कोण कोणापासून झाली? तुमची इथं नाही म्हणून म्हणायला लागले, यायचा लाग होईना कोणाचा. भानगड झाली ती लक्ष्मीपासूनच झालेली. महाभारत जरी घडलंय, रामायण जरी घडलंय, तर घडवणाऱ्या ह्याच असल्यामुळे याचा उपकार आहे. प्रभू रामचंद्र
भगवान की जय.
लक्ष्मीला सांगितलं तुलाही माझ्या बरोबर ये नाही. नामा म्हणे ऐसा करोनी विचार,
नामा मने ऐसा करुणी विचार. नामा मने ऐसा करुणी विचार. नामा मने ऐसा करुणी विचार. सिद्ध झाले घ्यावया अवतार सिद्ध झाले. घ्यावया अवतार सिद्ध झाले. घ्यावया अवतार सिद्ध झाले. ऐसा करुणी विचार घ्यावया अवतार सिद्ध झाले. नामा म्हणे ऐसा करुणी विचार घ्यावया अवतार सिद्ध झाले. सिद्ध झाले.
विचार केला शेष नारायण, महालक्ष्मी, भगवान महाविष्णूच्या चतुर्भुज रूपात असताना चार आयुध हातात असतात, शंख, चक्र, गदा, पद्म सहित हरी. त्या शंखाला सांगितलं तुम्ही भरत व्हा, आणि सुदर्शन चक्राला संदेश दिला तुम्ही शत्रुघ्न व्हा. नामा म्हणे ऐसा करुणी विचार, घ्यावया अवतार सिद्ध झाले. आता अवतार घ्यायचा, अवतार घ्यायचा पृथ्वीवर, पण तीन गोष्टी डोळ्यासमोर आल्या परमात्माच्या. अवतार घेत असताना देश, काल आणि पात्र. देश म्हणजे कोण्या देशात, काल म्हणजे कोण्या समयाला, कोण्या वेळेला अवतार घ्यायचा, ती वेळही चांगली पाहिजे ना देवाला प्रकट होण्याकरता. आणि पात्र म्हणजे कोणाच्या पोटी घ्यायचा, ते पात्रही तसंच असलं पाहिजे. शुद्ध बीजा पोटी फळे रसाळ गोडी. चांगली माणसं चांगलंच ठिकाण पाहून येत असतात. देवाला यायचंय तेव्हा विचार सुरू झाला. पहिला विचार केला देश, कोण्या देशात पवित्र ते कुळ, पावन तो देश. महाराज जिथे हरीचे दास जन्म घेतात ते कुळ पवित्र पाहिजे, तो देश पवित्र पाहिजे, जिथे प्रत्यक्ष परमात्मा येतात. सहावा अध्याय पहा भगवद्गीता. शुचिनाम श्रीमताम गेहे योग भ्रष्टो विजायते. शुद्ध आणि श्रीमंत, श्रीमंत म्हणजे धनानं श्रीमंत नाही, विचारानं श्रीमंत. जे कुळ विचारानं श्रीमंत आहे आणि जे कुळ शुची म्हणजे शुद्ध आहे, तिथे परमात्मा येत असतात. पहिला विचार केला की कोणता देश पवित्र आहे. जगाच्या पाठीवर किती देश आहेत मलाही अभ्यास नाही नेमका, आणि अजूनही सगळ्या देशांचा पत्ता जगाला लागलेला नाही. खूप देश आहेत, शेकडो. सगळ्या देशात सगळ्यात पवित्र असलेला देश म्हणजे भारत. हे माझं मत नाही, मी साधू संतांच्या शब्दाच्या आधाराने बोलतोय. भरतखंडे नरदेह प्राप्ती, हे तव परम भाग्याची संपत्ती. नाथ बाबा म्हणतात भारतात जन्म मिळण्याकरता भाग्य लागतं, कारण भारत देश संस्कृतीचा आहे, भारत देश पवित्र आहे. या देशात आई, बहीण, भाऊ, काका, मामा हे सगळे संबंध कळतात.
बाकीच्या देशात असं पावित्र्य नाही. तुम्हाला काय सांगू, एक दिवस मी एक वर्तमानपत्र वाचत होतो. वर्तमानपत्र म्हणजे पेपर. दहा वीस वर्ष झाले असतील त्याला. त्या पेपरवर पहिल्या मुखपृष्ठावर म्हणजे पहिल्याच पानावर अशी खरमरीत बातमी होती. ती बातमी पाहिल्याबरोबरच फार वाईट वाटलं. त्या पहिल्या पानावर बातमी होती, अमेरिकेत एका महिलेनं त्रेपन्न वेळा बोहल्यावर चढून राष्ट्रीय बहुमान मिळविला. सगळ्यांच्या लक्षात नाही येणार आणि नाही आलं तर बरं राहील, आंबट गोष्ट ही. अमेरिकेत म्हणे एका बाईनं त्रेपन्न